तर नमस्कार मित्रांनो, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आहे. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आमची बच्चे पार्टी चालली शाळेमध्ये. त्यांच्या पाठीला देखील बोचका आहे आणि माझ्या पाठीला देखील बॅग आहे. फरक एवढाच आहे, ते चालले शाळेत आणि मी मी चाललो माझ्या कामाला. तर जाता जाता आठवण आली की हे दिवस आम्ही खूप आनंदात घालवलेत, कारण धमाल करायचो. शाळा आहे की तिची दहाची, जात आहेत साडेनऊला. तिथे जाऊन साफसफाई, मग दहा खेळणं वगैरे काय असेल ते. त्याआधी आम्ही इथे आपलं जुना मंदिर होता तिथे खेळायचो. आता हे खेळत नाहीत काय नाही, लेट उठतं. खेळता नक्की नऊ वाजता येतात?
हो, नऊ वाजता येतं.
वा वा वा, म्हणजे अजून आहेत, खेळत आहेत, कारण फुल धमाल करायचो. आता ते चाललेत, ते गेले होते, त्यांना मी रिटर्न बोलवले व्हिडिओ करण्यासाठी खास, कारण खूप दिवस झाले होते. मागे शाळेत गेलो होतो तेव्हा शिक्षक शिकवत होते, त्यामुळे काही एवढा व्हिडिओ करता नाही आली. आता असे बघतात एकदम सावधान, म्हणजे बोलल्याप्रमाणे एकदम चूप नाही. चला तर तुम्ही निघा, मी पण निघतो, भेटू पुढे. तर मित्रांनो, खास कारण असं की आपला या साहेब, हो, तोंड दाखवा इकडे इकडे. हां, किरण दादा पांढरे आज यांच्या शॉपचं आपलं उद्घाटन झालेलं आहे. बोलतात की काल मला सांगितलं पण सांगितलेलं नाही, एवढं लक्षात ठेवा.
सांगितलेलं आहे.
जे हे बघा व्हिडिओमध्ये आपण बोलतोय स्पष्ट. तर दादांना खूप खूप शुभेच्छा. आमचे मित्रबंधू खास एकदम जिगरी, आज त्यांचं शॉपचं ओपनिंग झालेलं आहे, सकाळीच झालं आहे, आपण थोडं लेट आलोय. आणि दुसरी खास गोष्ट म्हणजे हा बाहेर पुरा सभा मंडप वगैरे सगळं काय तिकडे स्टेज वगैरे केलेला आहे. आणि आपल्या या शाखेचं नवीन उद्घाटन होणार आहे.
घडलेल्या जमीन कथा सिंहललकार शिवशाहीर बहादूर बाबासाहेब देशमुख सादर करीत आहेत प्रतापगडचा.
योगेश दादा कदम साहेब यांचं आगमन होणार आहे इथे. दादूस. तर आज इथे मोठं सभा होणार आहे. कालपासून तयारी चालू होती, काल व्हिडिओ वगैरे काय करता नाही आली. आज व्हिडिओ आपले कंटिन्यू करणार आहोत, कारण आज आपण दिवसभर इथेच आहोत. कार्यक्रम वगैरे इथे होणार आहे, आपण थोड्या वेळात बघू. कार्यक्रमाला अजून सुरुवात झालेली नाही, पण ही संपूर्ण तयारी झालेली आहे. आपण कोणत्या पक्षाचं वगैरे कोणत्या
स्टेटसला टाकायला पाहिजे आता.
समजून जा, पण आपला व्हिडिओसाठी आपण इथे व्हिडिओ करणार आहोत. सगळ्यांचा एंटरटेनमेंट आणि आपल्या खास जी मंडळी आहे आपली, त्यांच्या आग्रहास्तव आपण ही व्हिडिओ करतोय आणि आपण करत राहणार आहोत, त्यामुळे काही एवढा विषय येत नाही. तर चला भेटूया थोड्या वेळातच सगळ्यांबरोबर. तर मित्रांनो, आपण गणपतीमध्ये खास गाजलेलं गाणं ऐकलं तर असेलच आणि ऐकलं असणारच. तर आणि त्यानंतरची भेट म्हणजे मी जेव्हा शूटला होतो तेव्हा त्याचं साऊंड सिस्टम वगैरे होता, अजून मी त्याचा उल्लेख नाही केला आहे, पण आता व्हिडिओमध्ये दाखवतोय. तर मित्रांनो, हा आहे आपला राजेश दादा पड्या, साई समर्थ रेकॉर्डिंग स्टुडिओ त्याचा आहे. आज त्याची भेट झाली. अजून तुम्हाला ओळखत नाही खास, कारण माझी ओळख आम्ही भेटलो होतो तेव्हा असंच अनोळखी होतो. अजूनही तुम्हाला ओळखत नाही, मी त्याला ओळखतो. आणि गाणं होतं आपलं हे गाणं सांग मला भेटशील कवा, कारण मी तो गाणं ऐकल्यापासून मी रोज सकाळी गाणं लावायचो. माझी घरी टी व्ही आहे, ती साधी आहे, तिला मी स्मार्ट बनवली खास तो गाणं ऐकण्यासाठी. रोज सकाळी मी हे करायचो, एक डिव्हाइस घेऊन आलो होतो मी त्यासाठी खास. तर तो गाणं खूप आवडला. आणि दादा कुठला लांबचा नाही, माझी बहीण दिलेली आहे आसोंडला, तो तिकडचा आहे, त्यामुळे मग ओळख. आणि इथे जे साऊंड सिस्टम आता सगळं सेटअप केलेलं आहे ते त्याचंच आहे. आणि एक कार्यक्रम देखील होणार आहे, त्याचा अजूनही मी उल्लेख नाही करणार आहे, कारण ते आपल्याला डायरेक्ट सरप्राईज असणार आहे. आपण थोड्या वेळातच भेटू, चला.
नको हवंय ते आपण घेऊन येतो, पण जे जितके रुपये जास्त खर्च करतो आणि त्या शंभर रुपये जास्त, शंभर दोनशे रुपये जास्त.
आपल्या शिवसेना कार्यालयाचं या ठिकाणी नवीनच फीत कापून माननीय शिवसेना नेते रामदास रामदासभाई कदम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. सुधीरजी कालेकर साहेब यांना विनंती आहे की आपण त्वरित या ठिकाणी संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनासाठी यायचं आहे. कालेकर साहेब, उपजिल्हा प्रमुख, ते शिवसेना संपर्क कार्यालयाचं या ठिकाणी नारळ वाढवून श्रीफळ नारळ या ठिकाणी उद्घाटन होत आहे. जनतेच्या समस्या त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी कुडावळे नाका या ठिकाणी संपर्क कार्यालयाचं उद्घाटन पार पडलेलं आहे.
महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना. रामदास भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. योगेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
आगमन झालं आहे. सर्वांच्या खेळणी आणि अडखळ कुडाळ चौकाच्या वतीने सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचं पुष्पगुच्छ करून आजच्या कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी माननीय योगेंद्र कदम, आमदार दापोली मंडळ खेड, जोरदार टाळ्या. सरिता मित्रमंडळ सरिता मित्रमंडळ कुडाळे कादोली यांच्या वतीने रामदासजी कदम या ठिकाणी आजच्या शिवसेना युवासेना.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आज ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कुडावळे कादिवली ह्या पंचक्रोशीमधील शिवसेना संपर्क कार्यालयाचं उद्घाटन संपन्न होत आहे, ते शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, तुम्हा सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय रामदासभाई कदम, शिवसेनेचे दापोली मंडणगड तालुक्यामधील सर्व प्रमुख पदाधिकारी, उपस्थित सर्व शिवसैनिक बंधू भगिनी मातांनो, थोडा वेळ वाचून बोलते, मला कल्पना आहे थोडा उशीर झाला आहे. नवरात्राचा उपवास देखील महिलांचा चालू आहे.
मला अधिक वेळ घ्यायचा नाही. ज्यावेळेस आपल्या येथील पंचक्रोशीमधील सर्व शिवसैनिकांनी मागणी केली, दादा आपल्या ह्या कुडावळे नाक्यावरती शिवसेनेचं एक संपर्क कार्यालय असलं पाहिजे आणि ह्या कार्यालयाच्या मागे असलेली संकल्पना काही दिवसांपूर्वी आपल्या शिवसेनेमध्ये थोडेफार दुरी निर्माण करायचा प्रयत्न काही आपल्या मित्रपक्षांमधील काही मंडळी करत होती आणि त्यावेळेला ही संकल्पना समोर आली आणि ही संकल्पना याकरता समोर आली की ह्यापुढे आपल्या कुठल्याही शिवसैनिकांवरती हात घालायचा जर का कोणीही प्रयत्न केला तर त्याचा योग्यरित्या या कार्यालयाच्या मार्फत पहारा करून त्यांना योग्य तो धडा आम्ही शिकवू, ह्यासाठी आम्हाला कार्यालयात अशी ठामपणे मागणी आपल्या शिवसैनिकांनी केली. इथल्या सर्व शिवसैनिकांनी मागणी केली, आमचे सुनीलजी असतील, आमचा सनी असेल, आमचे पदाधिकारी असेल, सगळ्यांनी त्याची मागणी केली आणि हे गरजेचं देखील होतं. आणि मी आता ठरवलेलं आहे, माझा आता वार आणि तारीख मी ठरवून आपल्या सर्वांना इथे मी देणार आहे. आपल्या दापोली तालुक्याचं सर्व प्रशासन घेऊन, सगळे आपले अधिकारी घेऊन महिन्यातनं एकदा तरी मी इथे या कार्यालयामध्ये बसत जाईन आणि आपल्या पंचक्रोशीमधील सर्व नागरिकांना आपल्या या कार्यालयाच्या मार्फत न्याय देण्याचा माझा प्रयत्न असेल, हा शब्द आपल्या समोर आज इथे देतोय. शेवटी शिवसेनेचं कार्यालय आहे आणि वंदनीय बाळासाहेबांनी नेहमी शिकवण दिली आहे की आपल्या कार्यालयामध्ये जो आपली अडचणी घेऊन एखादा जेव्हा नागरिक येईल त्याला न्याय द्यायचं काम आपल्या शिवसैनिकांनी त्या कार्यालयाच्या मार्फत करायचं. ही शिवसेना कार्यालयाची संकल्पना आहे, ही शिवसेना शाखेची संकल्पना आहे. आणि म्हणून मी तर येईनच, परंतु आजच्या या कार्यालयाच्या आपल्या या कार्यालयामध्ये जे जे आपले पदाधिकारी बसतील त्यांना नक्कीच माझी सूचना असणार आहे की ह्या कार्यालयामध्ये येणारा प्रत्येक नागरिकाला न्याय द्यायचं काम हे आपल्या शिवसैनिकांनी करायचं, ही सूचना आपल्या या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना देईल. आणि आता या आजपासूनच या कार्यालयाच्या ताब्यात सनी कुठे गेला? जेव वाढायला गेला. सनी आहे, त्याची सगळी टीम आहे, उन्मेषजी, आपले संतोषजी जगदाळे असतील, आमचे सुनीलजी असतील, आमच्या प्रमोद असेल, आमचे महेशजी असतील, आपल्या या कुडाळच्या सगळ्या सगळ्या आपल्या शिवसैनिकांनी या कार्यालयामध्ये आपल्या सगळ्या नागरिकांना न्याय द्यायचं काम करायचं. आजपासून हा सगळा ताबा तुमच्याकडे आम्ही देऊन सुपूर्द करून जातोय आणि मला विश्वास आहे तुम्ही सर्वच नागरिकांना इथं नक्कीच चांगला न्याय द्याल. नाही, प्रमोदचं देखील नाव. आणि म्हणून हा आज या कार्यालयाच्या निमित्ताने हा मेळावा इथे पार पडतोय.
मी मुद्दामून सूचना आपल्या सूचनामध्ये विनंती आपल्या सर्व शिवसैनिकांनी केली की की आता विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या पंचक्रोशीमध्ये शिवसेनेची ताकद किती आहे हे या मेळाव्याच्या निमित्तानं जरा समोर येऊ द्या. लोकसभेचं चित्र वेगळं होतं, हे विधानसभेचं चित्र हे या फक्त पंचक्रोशीचं चित्र आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा विजय होणारच आहे, परंतु या विजयामध्ये मानाचा तुरा माझ्या कुडावळे पंचक्रोशीचा असेल हा विश्वास माझा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी जाहीरपणे बोलावून टाकतो. माझा विश्वास आहे मानाचा तुरा ह्या पंचक्रोशीचा शंभर टक्के असेल, माझा विश्वास आहे. एकटा या कुडावळे गावामध्ये आमचे प्रमोद कुठे गेले सरपंच, किती कामं झाली आपल्या कुडावळे गावामध्ये पाच वर्षात? नाही, किती कोटीची कामं झाली? साडेतीन कोटीची कामं मागच्या पाच वर्षामध्ये एका गावामध्ये आपण पूर्ण केलेली आहेत. साडेतीन कोटीची कामं एका गावामध्ये. बाजूला कादुली असू देत, मग त्यापुढे वेळवी असू देत, मग त्यापुढे साकुर्डा असू देत, मग त्यापुढे अडखळ असू देत, कुठलंही गाव घ्या, कांगोळे असू देत, विरसे असू देत, कुठलंही गाव घ्या, या बाजूला खेरडी असू देत, कांगर असू देत, गणपतीपुळे असू देत, इथे पारुणे असू देत, त्यापुढे दत्तनगर असू देत, या प्रत्येक गावामध्ये किमान दोन ते अडीच कोटीची कामं मागच्या पाच वर्षामध्ये पूर्ण करण्याचं काम आपल्या शिवसेनेने केलंय. आणि म्हणून माझा ठाम विश्वास आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता विकास कामांसोबत राहील, कुठल्याही कुठल्याही आमिषाला बळी पडणार नाही, माझा विश्वास आहे. कोकणातली जनता ही विकास कामांसोबत राहते. रामदास भिडे देखील पहिल्या दिवशी मला सांगितलं होतं विकास कामं करत, आणि मी निकालाचा कधीच चिंता करत नाही. निकालामध्ये माझा तिथे काय होईल, कशा पद्धतीने होईल मी कधीच विचार करत नाही. प्रत्येक दिवशी विकास कामं करत जायची. विकास कामाचा डोंगर उभा केला की आपोआप मतांचा डोंगर उभा राहतो. या ह्या या गोष्टी या गोष्टीवर माझा दृढ विश्वास आहे आणि म्हणून मला निकालाची अजिबात चिंता नाही. आता फक्त एवढंच फक्त बघायचं आहे की मला ह्या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांना आपलं मताधिक्य पन्नास हजारच्या खाली येता कामा नये ह्याची मात्र जबाबदारी आता आपण सर्वांनी उचलायची आहे. पन्नास हजाराच्या खाली आपलं मताधिक्य आता आता भूषणावं नाही, म्हणून त्या तयारीला आपल्या सर्वांना लागायचं. अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. मला आज मित्र पक्षात मला जास्त काही बोलायचं नाही, परंतु आज पेपरमध्ये मी आज एक बातमी वाचली, वाचून वाईट वाटलं, कारण आरोप हा माझ्या शिवसैनिकांवरती केला गेला आहे. मित्रपक्षाने असं म्हणजे मित्र पक्षा म्हणणार नाही, कारण तुम्ही एकाच माणसाने असं स्टेटमेंट दिलंय की अन्य पक्षामध्ये आम्ही म्हणजे आमच्या पक्षामधली मंडळी ही रस्त्यावर उतरून काम करणारी, सेवा करणारी आमचे कार्यकर्ते आहेत आणि दुसऱ्या पक्षामधले लोक हे पगारी आहेत. म्हणजे आपण पगारी झालो का? हे सर्व इथे सगळी सगळी जनता ही पगारी जनता आहे का? नक्की तुम्हाला म्हणायचं काय? नाव घेऊन सांगतोय, केदार साठेने आजही म्हटलेलं आहे, पेपरमध्ये बातमी आहे. आणि मी ह्या देखील ह्या अगोदर मी सांगितलेलं आहे, केदार साठे म्हणजे दापोली मतदारसंघामधली भाजप नाही, त्यांना ते समजू नये.
आम्ही देखील गावगावात जातोय, गावागावामध्ये वाडी वाडी वस्त्यामध्ये आम्ही देखील फिरतोय. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे ते काय करतात करू दादा, आम्ही युती सोबत आहोत, आम्ही हिंदुत्वासोबत आहोत, आम्ही महायुती सोबत आहोत, आपले पुन्हा सरकार आलं पाहिजे, आपले पुन्हा मुख्यमंत्री महायुतीचे झाले पाहिजे, यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत, असं ठामपणे भाजपचे कार्यकर्ते आम्हाला सांगतायत ना. एक व्यक्ती म्हणजे भाजप नव्हे, असा गैरसमज त्यांनी करून घेऊ नये. दोन हजार एकोणीसला पण तेच, दोन हजार चोवीसला पण आता तेच. त्यांच्या राक्षसी महत्वाकांक्षा आम्ही पूर्ण होऊ देणार नाही, अजिबात नाही. त्यामुळे मला जास्त त्याच्यावरती बोलायचं नाही, परंतु आपली युती आपल्या एकत्र ठेवायची आहे. आज महायुतीच्या माध्यमातून अनेक चांगल्या योजना येत आहेत. आमच्या महिला इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रत्येक महिलेला महिन्याला दीड हजार रुपये हे प्रत्येक महिलेच्या अकाउंटला जमा होत आहेत की नाही? जमा झालेत ना? काही जणांचे झाले नसेल तर मी निश्चिंत राहावं. काही बँक अकाउंटच्या तुमच्या आधार कार्ड लिंक नसल्यामुळे काही महिलांना मिळाले नसतील, परंतु शंभर टक्के पैसे मिळत आहेत. आज तीन दिवसापूर्वी देखील एक पंधराशे रुपयाचा हप्ता जमा झालाय, प्रत्येकाला पैसे मिळतात. आणि ह्या योजनेच्या बाबतीत देखील खिल्ली उडवली गेली की विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती दाखवलेले गाजर आहे, ही योजना तात्पुरती आहे, बंद होणार आहे. बांधवांनो, मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं आहे ही योजना कदापि बंद होणार नाही, ही ठामपणे आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं ही योजना नेहमी चालू राहील, म्हणजे काय अविरत चालू राहील. आणि ह्या काही जण असेही म्हणतायत की पंधराशे रुपयामध्ये काय होणार. मी तुम्हाला एक उदाहरण देतो. खेड शहरामध्ये एक अतिशय असलेलं गरीब कुटुंब, त्या गरीब कुटुंबाने हे पहिलाचे पहिला जो हप्ता जमा झाला तो दोन महिन्याचा हप्ता एकत्र जमा झाला. एका कुटुंबामध्ये दोन महिला लाभार्थी होऊ शकतायत. एका गरीब कुटुंबाला सहा हजार रुपये ज्यावेळेला जुलै महिन्यामध्ये जमा झाले, ऑगस्ट महिन्यामध्ये, त्या गरीब कुटुंबाने त्यांचं पहिलं फ्रीज विकत घेतलं. लाडकी बहीण या योजनेमधला त्या एका गरीब कुटुंबाने, ज्यांच्या घरी फ्रीज आहे, ज्या लहानपणापासून आम्ही फ्रीज बघितला कदाचित आम्हाला त्याची किंमत नसेल, परंतु एका गरीब कुटुंबाला विचारा एका फ्रीजची किंमत काय असते. त्यांचं स्वप्न एका पंधराशे रुपयाच्या एका घरामध्ये फ्रीज येतं, एक महिला भगिनी स्वतः जाऊन फ्रीज तिथे विकत घेते. इतका बदल जर का आपल्या एका योजनेमुळे होत असेल तर कौतुक करावं तेवढं कमी आहे ना. अशा अनेक योजना आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. महिलांसाठी एकमेव आलेली योजना नाही, लेक लाडकी नावाची देखील योजना आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी आणली आहे. म्हणजे मुलीचा जेव्हा जन्म, एखाद्या घरामध्ये जेव्हा मुलीचा जन्म होईल तेव्हा तिच्या नावाने पाच हजार रुपये, जेव्हा ती पाचवी जाईल तेव्हा सहा हजार रुपये, दहावी जाईल तेव्हा दहा हजार रुपये, जेव्हा ती अठरा वर्षाची होईल तेव्हा तिला एक लाख एक हजार रुपये तिच्या अकाउंटमध्ये जमा होण्याची देखील योजना आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी आपल्या सरकारने आणलेली आहे. एसटीचा प्रवास, एसटीचा प्रवास आज देखील काही मंडळींनी एसटीचा प्रवास केला असेल. एसटीचा प्रवास करत असताना महिलांना पन्नास टक्के तिकिटामध्ये सवलत देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. पुरुषांना शंभर रुपये असतील तर महिलांना फक्त पन्नास रुपये भरावे लागत आहेत. ही देखील सवलत आपल्या सरकारने दिली ना. महिला बचत गटाचा फिरता निधी असतो. आपण सर्व उमेदमध्ये काम करता ना महिला, बरोबर की नाही? उमेदच्या बचत गटाच्या माध्यमातून आपण उमेदचं काम करता. या उमेदला प्रत्येक महिला बचत गटाला आजपर्यंत पंधरा हजार रुपये दर महिना मिळायचे, त्याच्यामुळे दुपटीचे वाढ म्हणजे तीस हजार रुपये आता प्रत्येक महिलांना मिळत आहेत. तीस हजार रुपये दुपटीची वाढ केलेली आहे. बीआरएसचा निधी पंच्याहत्तर हजारच्या ऐवजी दीड लाख रुपये तुम्हाला आता दर महिन्याला मिळत आहेत. बीआरएसचा निधी निधी देखील बचत गटांचा वाढवलेला आहे. अशा अनेक योजना आहेत ना, अशा अनेक योजना महिलांसाठीच्या आणलेल्या आहेत. आणि म्हणून आपल्या ह्या सगळ्या राजकारणाला बाजूला ठेवून आपण सर्व महायुतीच्या सोबत राहिला, माझा ठाम विश्वास आहे. होय, मला विश्वास आहे की मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमधचं वातावरण अतिशय वेगळं होतं, परंतु येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्व माझ्या सोबत राहिला, माझा ठाम विश्वास आहे, माझा ठाम विश्वास आहे. कारण आज मागच्या आठ वर्षापासून या दापोली मतदारसंघामध्ये काम करतोय, परंतु कधी असं वाटतच नाही की मला फक्त आठ वर्ष झालेली आहेत. मला स्वतःला असं नेहमी जाणीव होते, तुमच्या आमच्या मधले संबंध इतके रूढ झाले, इतके दृढ झाले, आता हे नातं कोणीही तोडू शकणार नाही, हा माझा ठाम विश्वास आहे. आता हा दादा तुमचा कायमचा झालेला आहे, बरोबर की नाही? आणि तुम्ही आता माझे कायम झालेला आहात. आता दापोली मतदारसंघ आणि योगेश दादा कदम हे नातं आता कोणीही तोडू शकणार नाही, इतकी ताकद आपण या मतदारसंघामध्ये तयार केलेली आहे, इतकी ताकद आपण मतदारसंघामध्ये आपण तयार केलेली आहे आणि ती विकासाच्या जोरावर आपण तयार केलेली आहे. गावामध्ये भांडण लावणारा योगेश कदम नाही, कारण आम्ही बघतो शेवटी घर म्हटल्यानंतर भांड्याला भांडं लागतंच, परंतु एखाद्या गावामध्ये जर का कुठला वाद निर्माण झाला, भावामध्ये भावाभावामध्ये जर का दोन सख्या भाव भावामध्ये जर का भांडणं झाली की त्या घरामध्ये संजय कदम आलाच म्हणून समजा. भांडणं लावायची आणि भांडणं वाढवायची आणि भांडणं लावून वाडी फोडायची, गाव फोडायचं, ह्या पलीकडे ह्या माजी आमदार संजय कदमने काहीही केलेलं नाही आणि करू देखील शकणार नाही. आता निर्णय तुमचा आहे की भांडणं लावणाऱ्याला आमदार करायचं की विकास कामं करणाऱ्याला आमदार करायचं, हा निर्णय तुमच्यावरती आहे. कोणाला आमदार करणार? शिवसेने
योगेश दादा आगे बढ़ो, योगेश दादा आगे बढ़ो.
आणि या भांडणं लावणाऱ्यांना आपण गावाच्या वेशीवरच परत हाकला, त्यांना गावात देखील घेऊ नका. हे गावात शिरले आपली घरं फोडतील, आपले कुटुंब फोडतील, आपली वाडी फोडतील, आपले गाव फोडतील, हे होऊ देऊ नका. एवढी विनंती आजच्या या कार्यक्रमानिमित्ताने करतोय. आपल्या सर्वांना रामदास भाईंचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. अधिक वेळ घेत नाही, मला कल्पना आहे की कडाक्याचं ऊन आहे, परंतु आपल्या सर्व शिवसैनिकांनी फक्त चार दिवसाच्या तयारीमध्ये इतका भव्य दिव्य हा मेळावा आयोजित केला. अतिशय चांगलं उत्तम नियोजन केलंय सर्वांचं. ज्यांनी ज्यांनी अहोरात्र मेहनत घेऊन हा मेळावा यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली त्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि अधिक वेळ न घेता मी इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
हॅलो, आभार व्यक्त करतो.
जय
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी,
जय शिवाजी,
जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा
जय भवानी, जय. विजय असो.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा
शिवसेना आमदार योगेशदादा कदम यांचा
जिंदाबाद. विजय असो.
आपल्या सगळ्यांचं लाडकं नेतृत्व सन्मान सन्माननीय आमदार योगेशदादा कदम, व्यासपीठावरती बसली सगळी मान्य मंडळी, बंधू भगिनी माता.
तर मित्रांनो, आपल्या शाखेचं उद्घाटन वगैरे सगळं काय झालेलं आहे आणि बाईंची मुलाखत चालू आहे. बाकी कार्यक्रम वगैरे सगळे भाषणांचा कार्यक्रम वगैरे सगळं काय झालेलं आहे आणि संपूर्ण जो पब्लिक आहे तो आपापले विविध जे समस्या आहेत ते मांडत आहेत आणि दादांना पूर्णपणे घेरलेलं आहे. हे बघा, दादांसाठी म्हणजे पूर्णतः गर्दी आहे आणि प्रत्येकाचे काय ना काहीतरी गावची समस्या आहे ते दादा पूर्णपणे ऐकून घेत आहेत. खाली बाईंचा जे जे चॅनलकडून आलेले आहेत ते त्यांची मुलाखत वगैरे घेतात, त्यांचं मनोगत वगैरे व्यक्त करत आहेत. तर आता आपण पण देखील दादांजवळ भेटू, बोलू त्यांच्यासोबत, एक फोटो तरी काढू. पण आतापर्यंत कधी योगायोग आले नाही, आज फर्स्ट टाइम योगायोग आलेला आहे. आपण बोलतोय आणि थोड्या वेळातच भेटू. दादांची पण घाई आहे, कारण इथून निघाल्यावरती ते थेट निघणार आहेत, त्यामुळे आपल्याला त्यांच्याजवळ बोलायला मिळेल का नाही याची गॅरंटी आपण सांगू शकत नाही. त्यामुळे आता अवेलेबल आहेत तर आपण दादांजवळ एक फोटो तरी नक्की काढून घेऊ. चला दादांशी बोलणं करू. तर मित्रांनो, सभा संपलेली आहे आणि जेवणाचा देखील कार्यक्रम आहे. पब्लिक आधी जेवणासाठी पाठीमागे सोय केलेली आहे आणि सध्या दादांना भेटण्यासाठी खूप गर्दी आहे. आपल्याला म्हणजे वेळात वेळ काढून एक फोटो आपण काढलेला आहे त्यांच्यासोबत आणि बाकी तर आपल्याला बोलायला तिथं मिळणार नाही, कारण प्रत्येकाची काही ना काहीतरी समस्या आहे, ते घेते ते त्यांचं चालूच आहे. तर चला भेटूया. तर मित्रांनो, दादांची आपल्या कॉन्फरन्स मीटिंग चालू आहे, म्हणजे चॅनलवाले आलेत त्यांच्याबरोबर त्यांचा. तर मित्रांनो, आपला आजचा कार्यक्रम हा संपूर्णतः पार पडलेला आहे आणि आपण पण आता थोड्या वेळात जेवायला जाऊया, कारण वेळ खूप झालेली आहे, तीन वाजायला आलेले आहेत. तर लवकरच मित्रांनो आपण भेटू आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत राहा.